वटपौर्णिमेनिमित्त अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या अतिशय आकर्षक अशा ऑफर्स दिलेल्या आहेत. आपण आता 500 रुपयाच्या पुढील कुठल्याही दागिन्यांची, जसं की ठुशी, बँगलचे सेट, झुमके, मिनी गंठण, 500 ते 1200 रुपयापर्यंतची आपण खरेदी केल्यास आपणास 400 रुपये इतके किंमत असलेले हे फॅन्सी टॉप्स किंवा एक झुमक्याचा जोड त्यासोबत फ्री दिला जाणार आहे. 400 रुपये किंमत असलेले फॅन्सी टॉप्स किंवा एक झुमक्याचा जोड आपणास फ्री दिला जाणार आहे. त्यासाठी आपणास फक्त 500 रुपयाच्या पुढील ज्वेलरीची आमच्याकडून खरेदी करायची आहे. 500 रुपयाच्या पुढील ज्वेलरीच्या खरेदीचं बिल ज्यावेळेस होईल, त्यावेळेस आपणास एक झुमक्याचा किंवा फॅन्सी टॉप्स आपणास फ्री गिफ्ट दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे आपण 1200 रुपये किमतीच्या पुढील दागिन्यांची खरेदी करायची आहे, जसे की आपण मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, ज्या निरनिराळ्या ऑफर्स त्यावर देखील आमच्या चालू आहेत, त्या ऑफर्स देखील आपण खरेदी केल्यास आपणास एक शाही हार त्यावरती फ्री गिफ्ट दिला जाणार आहे. 1000 रुपये किंमत असलेला शाही हार आपणास फ्री गिफ्ट मिळणार आहे. त्यासाठी आपणास 1200 रुपयाच्या पुढील किमतीची ज्वेलरी आमच्याकडून खरेदी करायची आहे किंवा ऑनलाईन मागवायची आहे. 500 रुपयाच्या पुढील ज्वेलरीची खरेदी केल्यास 400 रुपये किंमत असलेले फॅन्सी टॉप्स किंवा एक झुब्याचा जोड आपणास फ्री मिळेल. त्याचप्रमाणे 1200 रुपयाच्या पुढील ज्वेलरीची आपण खरेदी कराल, कुठल्याही ऑफरमधील ज्वेलरीची खरेदी जरी केली आपण किंवा 50% एक्सचेंज रिप्लेसमेंटमधील जरी आपण खरेदी केली, 1200 रुपयाच्या पुढं फक्त आपलं बिल झालं पाहिजे. आपणास 1000 रुपये किंमत असलेला शाही हार अगदी फ्री गिफ्ट दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे आपण गणपतीचे 11 अलंकार देखील खरेदी केले 1650 रुपयात, तरी त्यावर देखील एक शाही हार फ्री गिफ्ट दिला जाणार आहे. ही ऑफर वटसावित्री पौर्णिमा आणि मान्सून सेलच्या स्वरूपात आम्ही काढलेली आहे, ती चालूच असणार आहे. आपण आमचे जे शॉप आहेत, मुंबई नाका नाशिक, त्याचप्रमाणे दत्त मंदिर नाशिक रोड, डुबेरे नाका सिन्नर, संगमनेर बस स्टँड आणि आता नव्यानेच सुरू होत असलेले 9 जून रोजी ज्याचं उद्घाटन होत आहे उंटवाडी, नाशिक या ठिकाणी, त्या ठिकाणी देखील या ऑफर्स चा आपणास लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे ऑनलाईन ऑर्डर देखील आपणास करता येतील. त्यासाठी आपण कुठलाही आमच्या शॉपचा एक मोबाईल क्रमांक सेव्ह करायचा आहे आणि त्यावरती आपण ऑनलाईन ऑर्डर नोंदवू शकता. धन्यवाद.